आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वरवट बकाल येथील अवैध गुटखा विक्रेत्यावर तामगाव पोलिसांची कारवाई, अठ्ठावीस हजारांचा मुद्देमालासह एकास पकडले. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात असलेले तामगाव पोलीस स्टेशन हद्दीत वरवट बकाल येथील साई किराणा दुकानावरील अवैध प्रतिबंधित गुटखा विक्री करणाऱ्या एका आरोपींविरुद्ध तामगाव पोलिसात गुन्हा दाखल करून अठ्ठावीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची कारवाई एकोणीस जुलै रोजी दहा वाजता दरम्यान घडली आहे. तामगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे साई किराणा दुकानात अवैध गुटखा विक्री केली जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. यावरून तामगाव पोलिसांनी एकोणीस जुलै रोजी रात्री दहा वाजताच्या दरम्यान छापा टाकून एका आरोपीस अवैध गुटखा विक्री करताना अटक केली. प्रतिबंधित अवैधरित्या गुटखा संबंधित झडती घेतली असता विमल गुटख्याचे अडतीस पाकिट, सुगंधित तंबाखूचे वीस पाकिट, केशरयुक्त पान मसाल्याचे बावीस पाकिट, वीस सुगंधित तंबाखूचे पाऊच असलेले एकशे दहा पाकिट, सुगंधित तंबाखूचे प्रत्येकी बावीस पाऊच असलेले एकोणऐंशी पॅकेट, जी एक जर्द्याचे तीस पाऊच असलेले तेरा पाकिट असा सर्व मिळून अठ्ठावीस हजार दोनशे तेहतीस रुपयाचा प्रतिबंधित गुटखा मिळून आला. मुद्देमाल जप्त करून तामगाव पोलिसात जमा करण्यात आला. अन्न व सुरक्षा अधिकारी गुलाबसिंग वसावे यांच्या फिर्यादीवरून तामगाव पोलिसात एकवीस जुलै रोजी आरोपी विनोद भगवान धर्मे, राहणार वरवट बकाल याच्या विरुद्ध अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा अन्वये कारवाई करण्यात आली. या प्रकरणी आरोपी संग्रामपूर न्यायालयात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे. तामगाव पोस्टचे ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विलास बोपटे करीत आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.